आहे. काय चर्चा होणार, कुठल्या कुठल्या संघटना त्या बैठकीत सहभागी होणार आहे?
आज ओबीसीच्या आम्ही एक विदर्भातील विविध संघटनामध्ये काम करणारे आणि ओबीसी चळवळीमध्ये समर्पितपणे ज्यांचा आतापर्यंत सहभाग राहिला अशा एक निवडक नेत्यांची आज बैठक बोलवली आहे. आणि ही बैठक उद्या निघणाऱ्या पुढे जो आम्ही तारीख आता ठरणार त्या तारखेच्या मोर्चाची तयारीसाठी ही आजची बैठक महत्त्वाची आहे. आणि या बैठकीमध्ये चर्चा होऊन गाव पातळीपर्यंत ओबीसीचे नेते जातील आणि
तुम्ही आवाहन कराल का ओबीसी तरुणांना की असं टोकाचं पाऊल उचलू नका? अत्यंत
नाही, मी कालही त्या पद्धतीचं आवाहन केलेलं आहे आणि मी पुन्हा सांगतो आहे माझ्या सर्व ओबीसी तरुणांना, आपण आवश्यकता पडले तर रस्त्यावर उतरू, संघर्ष करू आणि आपल्या हक्कासाठी आत्महत्या हा पर्याय नाही. आत्महत्या करून आपलं जीवन संपवण्यापेक्षा आपण सर्वजण जे काही चुकीचं घडेल त्याविरुद्ध रस्त्यावर उतरून लढाई करू, त्यासाठी तयार राहा. परंतु कोणीही अशा आत्महत्येकडे प्रवृत्त होऊ नये. रडण्यापेक्षा, जीवनयात्रा संपवण्यापेक्षा लढण्याची तयारी ठेवा, असं आवाहन मी माझ्या सगळ्या ओबीसी तरुणांना करतोय.
धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे आणि बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार ST मधनं आरक्षण द्यावं अशी मागणी केली.
आता ते सुद्धा सत्तेमधील आमदार आहेत मुंडे, आणि त्यांनी जर ही मागणी केली असेल तर सरकारची भूमिका काय आहे यावर आमचं लक्ष आहे. आता जर हैदराबाद गॅजेटियरचा विषय काढून आधार घेऊन मराठा समाजांना ओबीसी मध्ये देत असतील तर मग बंजारा समाजांना सुद्धा त्या गॅजेटियरमध्ये शेड्यूल ट्राईब म्हणून उल्लेख आहे. आणि अशा वेळेस मला वाटतं की त्यांनी जी मागणी केली त्यावर सरकारची भूमिका आता स्पष्ट होण्याची आवश्यकता आहे. आणि सरकार म्हणून त्यांना लागू केलं तर यांना लागू करेल का, याकडेही आमचं लक्ष आहे.
बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसाठी यात्रा काढली. महाविकास आघाडीचा मोठा पक्ष म्हणून काँग्रेसचा पाठिंबा आहे याला?
नाही, कर्जमाफीची मागणी तर आमच्या सातत्यानं, आमचं सरकार 19ला आलं, कोरोनाचा संक्रमण होता, तिजोरी खाली असताना सुद्धा आम्ही शेतकऱ्यांना त्यावेळेस 39,000 कोटी रुपयाची मदत केली आणि हे नतभ्रष्ट आत्ताचं युतीचं सरकार घोषणा करूनही त्यांना देत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी जो जो काही आंदोलन असेल त्या आंदोलनाला निश्चितपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभं राहण्याची भूमिका आमची असणार आहे.
एक.